असं म्हणतात ना, नात्यामध्ये जर दुरावा आला तर तो तुम्ही कितीही जवळ करण्याचा प्रयत्न केला तर तो कमी होत नाही, कारण दोन्ही बाजू समान पाहिजे. देवाला हात जोडण्यासाठी एका हाताने नाही होत ना, दोन्ही हाताने होतं. मग तशाच प्रकारे आपला प्रपंच असो, ते कोणतंही नातं असो, नवरा बायकोचं असो, ॲज अ फ्रेंडचं असो, या आई वडिलांचं असो, कोणाचंही असो, पण आपल्याला समोरच्या व्यक्तीकडनं प्रेम पाहिजे असते. अशा वेळेस आपल्या कुंडलीमध्ये शुक्र आणि गुरु जर तुमचा चांगला काम नसेल करत तर तुम्हाला प्रेम मिळत नाही, तुम्ही प्रेमाला झुरता. जर आपल्याला असं वाटतं की मला समोरच्या व्यक्तीकडनं प्रेम मिळावं, मला तेवढी रिस्पेक्ट मिळावी, नवरा बायकोचं नातं आहे ते चांगलं होत नाही आहे, तर तुम्ही परफ्यूम सगळ्यात चांगली गोष्ट आहे. छोटंसं परफ्यूम, त्यांना आवडणारं फ्लेवर, म्हणजे जसं गुलाब फ्लेवर आवडतं, कोणाला कोणतं आवडतं, तर तुम्ही असं परफ्यूम त्यांना गिफ्ट द्या. शुक्रवार दिवशी देऊ शकता, या तुम्ही त्यांचा बर्थडेचा दिवस असता तो देऊ शकता. याने तुमच्यातला दुरावा दूर होईल, जो एक सुगंध आहे तुमच्या नात्यामध्ये तो येणं सुरू होईल.